इकडे पळून जाऊ नकोस.
प्रकाश बाबा, मला त्याच्यासोबत फोटो काढायचा आहे.
त्याला मारत होतो तो, तो झाला, त्याला मारत होतो. तू आलास, तुला मारणार होतो. अरे हा आला, याला मारणार होतो. आता हे रे काय आणलं तुम्ही?
हे हजरत,
तुम्हाला जमलं नाही म्हणून हे हे काय घेऊन आला?
हे हजरत, आपला तुझा मृत्यूच्या नेत्रासमोर उभा आहे.
हा. मृत्यू माझा?
हो.
तू मारणार? अबे, याला जमलं नाही, तू काय मारणार?
आजच संधी आहे, बोल ते. आजच संधी आहे 10 रुपयाला येण्यासाठी.
हा, बोल बोल.
हे हजरत, तुला मारण्यासाठी मी इथपर्यंत आली.
हा. मला मारणार तू? मला मार तुझे आवडी.
दुर्गे दुर्गत भारी, तुझे विण संसारी. दुर्गे दुर्गत भारी भारी, दुर्गे दुर्गत भारी भारी, भारी, तुझे विण संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. अनाथ नाथे अंबे, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. दुर्गे दुर्गत भारी. प्रसन्न होती आशा, कृष्ण सोडवी सोडी तो पाशा, तांबे विश्वासुनी कर्पूर विलासा, नर निर्धारा.
तुझा भरत समस्त गावाला पूर्व समृद्धी उजाळा देऊ लागल्या. देवर्षी, एक संभ्रम माझ्या मनात आहे. हा राज अधर्मानं वागला. साधना शेवटी आईचा शस्त्राचा आघात त्याच्या देहावर झाला. आकाशात पुष्पक विमान स्थिरावलं गेलं. त्याच्या अंगातील दिव्य ज्योत बाहेर पडून त्या दिव्य ज्योतीनं पुष्पक विमानात प्रवेश केला. नेमका प्रकार तरी का?
सन्माननीय मंजुनाथजी फडके, सन्माननीय गंधर्व आणि बकरी म्हणजे देवलोकीची शतरूपा अप्सरा.
देवलोके यांच्या वास्तव्य. मग असं असताना या मरद मानवाच्या भूमीवर का म्हणून?
अरे, एका षण्माच्या दरबारी सारे देवदेवता उपस्थित होते.
हा.
अग्निदेवाला यायला उशीर झाला, पण त्यावेळी अग्निदेव आपल्या वाहनावर बसून, म्हणजे बकऱ्यावर बसून त्या षण्माच्या दरबारी येत होता. त्यावेळी ते दृश्य विचित्र वाहन गंधर्व आणि शतरूपा अप्सरा या दोघांनी पाहिलं आणि त्यांनी अग्निदेवासहित त्याच्या वाहनाची म्हणजे त्या बकऱ्याची कुचेष्टा केली. म्हणून अग्निदेवाला राग आला. त्यावेळी अग्निदेवानं त्या दोघांना शाप दिला की तुम्ही मृत्यू लोकाच्या ठिकाणी बकरा आणि बकरी होऊन पडाल. त्यामुळे सारं काही
शापामुळे त्याची अशी अवस्था झाली.
हा
पण देवर्षी, शास्त्राधार दानाला दक्षिणा, प्रतिज्ञेला प्रमाण, पराक्रमाला पारितोषिक, तद्वत शापाला विषय नाही का?
हा हा. आणि म्हणूनच तर उत्सवाप्रमाणे बकरीचं मरण असं होतं, सहा स्त्रियांचा गर्भ एकत्र येऊन जन्माला आलेल्या बालकाकरवी तिचं मरण.
हम्म.
मग तुम्ही सारे तर जाणता की सहा स्त्रियांचा गर्भ एकत्र येऊन कार्तिकेय जन्माला आला आणि म्हणून कार्तिकेयानं त्या बकरीचा शेवट केला. आणि उत्सवाप्रमाणे बकऱ्याचं मरण असं होतं की एक मानव, एखादा मानव आणि जनावर यांचं समजा मिलन झालं आणि त्यामुळं त्या जनावरानं एखाद्या कन्येला जन्म दिला तर त्या कन्येकरवी त्या बकऱ्याचं मरण.
हम्म.
आता मी दिलेल्या शापामुळं तू एवढा कामांध झाला होता, तू एवढा कामांध झाला होता की त्यामुळं समोर एक जनावर आहे याचा सुद्धा तू विचार केला नाही, समोर एक बकरी आहे याचा सुद्धा तू विचार केला नाहीस.
हम्म. हा.
तिथं सुद्धा तू तुझ्या कामभावना पूर्ण केल्या, पण त्यामुळं त्या बकरीच्या उदरातून कन्या जन्माला आली. त्या बकरीच्या उदरातून ही देवी जन्माला आली आणि या देवीनं त्या बकऱ्याचा शेवट केला.
देवर्षी, विश्व कार्यासाठी आईला अनेक अवतार धारण केले, त्यातील एक भाग म्हणायला हरकत नाही.
हा. हा. तारा.
पण जर का आईचं निरीक्षण केलं असेल तर आईला दोन मुख आहेत, याला कारण?
हा. माणसाच्या अंगी असणारे दोन गुण, चांगले गुण आणि वाईट गुण, या द्विगुणांचं चित्रीकरण दर्शवणारी ही दोन मुख आहेत.
मग देवर्षी, या विश्वाच्या पाठीवर अनेक चितवस्तू आहेत, प्रत्येक गोष्टीला नामविधान आहे, ते आईला नाव नाही पडतो.
हा. खरंय राजन, अरे तुझ्या काम भावनेमुळे हिचा जन्म झाला म्हणून कामेश्वरी, आणि बकरीच्या योनिमार्गे जन्म झाला म्हणून योगिनी, यावरून हिचं नाव कामेश्वरी योगिनी, कामेश्वरी योगिनी असं असणार आहे.
मग देवर्षीला महत्व नाही का?
महत्व तर असणार आहे.
कोण?
अरे या विश्वात आतापर्यंत 63 योगिनी आहेत.
हा,
बहुरूप योगिनी, तारा योगिनी, नर्मदा योगिनी, यमुना योगिनी, शांती योगिनी, वारुणी योगिनी, क्षेमंकरी योगिनी, ऐंद्री योगिनी, वाराही योगिनी, रणवीरा योगिनी, वानरमुखी योगिनी, वैष्णवी योगिनी, कालरात्री योगिनी, वैद्यरूपा योगिनी, चर्चिका योगिनी, बेतली योगिनी, भद्रकाली योगिनी, वृषवाहन योगिनी, ज्वालाकामिनी योगिनी, खटवार योगिनी, कलाकाली योगिनी, सरस्वती योगिनी, विरूपा योगिनी, कौवेरी योगिनी, भलुका योगिनी, नारसिंही योगिनी, बिरजा योगिनी, विकतान्ना योगिनी, महालक्ष्मी योगिनी, कौमारी योगिनी, महामाया योगिनी, रती योगिनी, करकरी योगिनी, सर्पशा योगिनी, यक्षिणी योगिनी, विनायकी योगिनी, विंध्यवासिनी योगिनी, वीरकुमारी योगिनी, माहेश्वरी योगिनी, अंबिका योगिनी, कामिनी योगिनी, खटावरी योगिनी, स्तुती योगिनी, काली योगिनी, उमा योगिनी, नारायणी योगिनी, समुद्र योगिनी, ब्रह्मिणी योगिनी, ज्वालामुखी योगिनी, आग्नेय योगिनी, अदिती योगिनी, चंद्रकांती योगिनी, वायुवेगा योगिनी, चामुंडा योगिनी, मूर्ती योगिनी, गंगा योगिनी, धुमावती योगिनी, गांधार योगिनी, सर्वमंगला योगिनी, अजिता योगिनी, सूर्यपुत्री योगिनी, वायुवीणा योगिनी आणि अघोर योगिनी या 63 योगिनी आहेत. या 63 योगिनीनंतर 64वी योगिनी म्हणजे कामेश्वरी योगिनी अशी यापुढे गणना केली जाणार आहे.
मग हिला महत्व ते का?
हा, आता योगिनी हे नाव जर का कोणी आपल्या मुलीला ठेवलं असेल तर त्या मुलीला जादूटोणा किंवा मंत्रतंत्र यांचा त्रास कधीच होणार नाहीये. किंवा या देवीचा जो जप नवरात्रोत्सवापासून एक मास पर्यंत केला असेल तर ही देवी त्या भक्ताला प्रसन्न होऊन ऐश्वर्य प्रदान करणार आहे. एवढंच नव्हे तर या देवीच्या मंदिराजवळ जादूगार किंवा मांत्रिक हे वास्तव्य करू शकणार नाही. त्यांना सदैव या देवीचा भय असणार आहे. म्हणून या देवीला भय दाती कामेश्वरी योगिनी म्हणून सुद्धा ओळखलं जाणार आहे. यापुढे ज्यावेळी छिन्नासूर आणि मस्तिष्का यांचा शेवट करण्यासाठी माता पार्वती छिन्न मस्ता अवतार धारण करणार आहे, त्या अवतार कार्यात ही कामेश्वरी योगिनी ही सहकार्य करणार आहे.
सन्माननीय गायत्री हळदणकर, गायत्री हळदणकर यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमोल शब्दाचं पारितोषिक दिले. गायत्री हळदणकर यांना सुखी, समृद्धी, निरोगी, दीर्घायुष्य लाभो अशी परमेश्वराची प्रार्थना.
देवर्षी, देवाणीचं महत्व सांगितलं, पण तरी सुद्धा
हा.
अरे आता करतोय, आता करतोय.
सन्माननीय दादा चव्हाण, सन्माननीय दादा चव्हाण यांनी सुद्धा माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमूल्य शब्दाचं पारितोषिक दिले. दादा चव्हाण यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभो अशी परमेश्वराची.
काय झालं? आता करतोय, काय झालं? काय काय
मला बॅग.
ते काय असतं?
बॅग.
हा हा, बायको ये पाण्यात आहे का?